Kalyan Dombivli महानगरपालिका परवाना विभागाचे उपायुक्त कांचन गायकवाड यांनी परिपत्रक जाहीर केले आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शेळ्या, मेंढ्या, कोंबड्यांची तसेच मोठ्या जनावरांची कत्तल, मांसाची विक्री करणाऱ्या खाटीक व कसाई व अधिकृत परवानाधारकांना कळविण्यात येत आहे की 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त दिनांक 15/8/2025 रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व लहान व मोठ्या जनावरांचे कत्तलखाने उपरोक्त संदर्भीय प्रशासकीय ठरावानुसार बंद ठेवण्यात येणार आहेत. तरी गुरुवार दिनांक 14/8/2025च्या रात्री 12 वाजल्यापासून ते दिनांक 15/8/2025च्या रात्री 12 वाजेपर्यंतच्या काळात कोणत्याही प्रकारच्या प्राण्यांची कत्तल करू नये असे नमूद केलेल्या कालावधीमध्ये जनावरांची कत्तल अथवा मांस विक्री केल्यास महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949चे कलम 334, 336 व 374 अ अन्वये कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी अशी परिपत्रक काढण्यात आली आहे.
सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेतील नागरिकांना आपण असं आवाहन केलेलं आहे की 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जे लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आहे ते पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्याबाबत आपण महापालिकेतर्फे जाहीर आवाहन केलेलं आहे.
लहान म्हणजे कोंबड्यापासून ते सर्व.
चिकन शॉप, मटन शॉप आणि मोठ्या जनावरांचे जे कत्तलखाने आहे ते.